आज मी यांना ना परत एका गोष्टीसाठी रिक्वेस्ट केली होती, तरी पण त्यांचा नकारच होता. कुठली तर पुढे तुम्हाला सांगतेच. तर सकाळची सुरुवात 4-5 भिजवलेले बदाम आणि एक ग्लास पाण्याने होते. तर इथे मला आलू पराठे बनवायचे होते, त्यासाठी बटाटे मी उकडत ठेवले होते गॅसवरती. आणि आता चहा घेतल्याशिवाय स्वयंपाकाला काही सुरुवात होतच नाही. दुधावरची साय काढून घेतली, त्याच्यानंतर मग चहा केला आणि चहा घेतला आणि नंतर लागले मग स्वयंपाकाला. तर इथे आलू पराठे ना एकदम सिंपल असे बनवत असते मी. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये हिरवी मिरची, कढीपत्ता आणि जिरे टाकून बारीक करून घेतले. बटाटे हाताने मॅश करण्यापेक्षा असे किसणीनेच किसत असते मी, कारण की त्याच्यामध्ये गुठळ्या राहत नाहीत. तर कढईमध्ये तेल गरम झालं की जिरे मोहरी टाकून घेतले, छान तडतडले की बारीक केलेली हिरवी मिरची आणि अद्रक लसूणची पेस्ट टाकून खमंग तळून घ्यायचं. हळद टाकायची, धने पावडर टाकायचं, व्यवस्थित मिक्स करायचं, कोथिंबीर, मीठ टाकायचं चवीनुसार. किसलेला बटाटा टाकून व्यवस्थित मिक्स करून घेतला आणि स्टफिंग आपली तयार आहे. आणि एवढं सगळं झाल्याच्या नंतर उंडा चुरला तेव्हा लक्षात आलं माझ्या की पीठ जे आहे ते गव्हाचं व्यवस्थित नाही, पराठा का व्यवस्थित बनणारच नाही. आणि तसंच झालं, पराठे सगळे फुटत होते. म्हणजे एकजीव उंडा होत नव्हता त्याचा, कस नसल्याने उंड्यामध्ये काहीतरी गव्हामध्ये किंवा दळणात प्रॉब्लेम आला होता. मग तसेच पराठे जे आहेत ते बनवून घेतले, फक्त फुगले नव्हते, छान झाले होते चवीला. त्यांना नाश्त्याला दिलं, टिफिन भरला त्यांचा आणि त्यांना मी बोलले की स्कूटी मला येते तशी तर, पण मला ना थोडंसं ट्रॅफिकमध्ये जाऊ द्या आणि डबल शीट पण शिकवा. तर त्यांचं म्हणणं होतं की नको बाई, घरी बस, हातपाय घेशील तोडून म्हणून. आणि प्रत्येक वेळेस मला त्यांचं नाहीच उत्तर असतं आणि आजही तेच होतं. मग मला जाऊ द्या, नाही तर नाही. त्याच्यानंतर दुपारी माझा एक व्हिडिओ शूट करायचा होता, ते कंप्लीट केला आणि थोडंसं बाहेर पण जायचं होतं, केकचं वगैरे मला सामान आणायचं होतं. बरेच दिवस झाले केक बनवला नाही आणि घरात पण सामान नव्हतं केकचं. सो त्याच्यामुळे मग आज ह्या नवीन शॉपवरती आले होते मी, गिरिजा म्हणून आहे. सो तिथं घेतलं काही सामान आणि घरी आले. घरी आल्याच्या नंतर परत एक व्हिडिओ शूट करायचा होता, ते केला आणि makeup रिमूव्ह करून असं संपलं.